कधी काही मागणं नाही, कधी कसलाही हट्ट नाही. एका वस्त्रानिशी राहायची माझी रामाई, एका वस्त्रानिशी. रामू, मी तुला कुठलाही सुख देऊ शकलो नाही याचा मला फार खेद आहे. माझ्या गरिबीत मला साथ दिली, माझ्या शिक्षणाची मला साथ दिली, स्वतः उपाशी राहून माझी सगळी सोय केली, पण मी तुला मात्र काही सुख देऊ शकलो नाही. 1913 ते 1923 पर्यंतच्या काळात माझी आत्मिक व बौद्धिक शक्ती वाढवण्याच्या दृष्टीने समाजाच्या उन्नतीसाठी आवश्यक असणाऱ्या सर्वांगीण अभ्यासाची समाधी एखाद्या योग्याच्या निष्ठेने मी लावली. 18 ते 20 तास अभ्यास केला, पदव्या मिळवल्या, प्रकांड पंडित झालो आणि बहुजन हिताचं कार्य, अस्पृश्य उद्धाराचं कार्य, क्रांतीचं कार्य मी हाती घेतलं, व्रत हाती घेतलं आणि झोकून दिलं या रणसंग्रामामध्ये मी स्वतःला. मी कधीच पाहिला नाही ऊन वादळ पाऊस वारा, की घेतला नाही कधीच कुणाचा उसना निवारा. बस फक्त समाज आणि त्याचा उद्धार हेच माझ्या जीवनाचं ध्येय बनलं. आणि या ध्येयपूर्तीच्या प्रवाहात असताना, पर्वात असताना मी माझ्या कुटुंबाकडे लक्ष देऊ शकलो नाही, याची मला फार खंत आहे. रामू, रामू, मी जितकं माझ्या पुस्तकांवर प्रेम करतो, या पुस्तकांवर जितकं प्रेम करतो तितकंच तुझ्यावरही करत होतो रामू मी. तुझ्याकडे आणि माझ्या यशवंताकडे, माझ्या भैयाकडे, माझ्या सुकड्याकडे मला लक्ष देता आलं नाही, त्याची फार खंत आहे मला. मी अपराधी आहे तुमचा, अपराधी आहे. माझ्या अंतःकरणामध्ये आज मला काय झालं काही कळत नाही, पण माझ्या अंतःकरणामध्ये एक भयानक दरी निर्माण झालेली अंधकार आहे आणि त्याच्यामधून माझ्या गतस्मृती, माझ्या आठवणी अशा उचंबळून बाहेर पडू पाहत आहे, धडपडत आहे. ही 5 डिसेंबरची रात्र मला का अस्वस्थ करत आहे? ते मऊगाव, तिथे झालेला माझा जन्म आणि 5-6 वर्षाच्या असताना माझी आई भीमाबाईचं झालेलं दुःखद निधन, मीरा आत्याने केलेला माझं सांभाळ. मग आम्ही साताऱ्याला आलो. साताऱ्याची ती शाळा, त्या सवर्णाची मुलं आत बसायची आणि मी बाहेर. साताऱ्याहून आम्ही मुंबईच्या डबकचाळीमध्ये आलो. ती डबकचाळ, ते भायखळ्याच्या बाजारात रमा आणि माझं झालेला तो मंगल विवाह, अजूनही कशा आठवणी कालच परवा घडलेल्या असं वाटतं. आणि केळुसकर गुरुजीच्या सहाय्याने, मदतीने माझा मॅट्रिक पास झाल्यानंतर तो अभिनंदनाचा सोहळा. मॅट्रिक पास झाल्यानंतर केळुसकर साहेब सरांच्या मदतीनेच, गुरुजींच्या मदतीनेच मला सयाजीराव महाराजांची माझी भेट झाली. त्यांनी BA पर्यंत मला दिलेलं स्कॉलरशिप. BA pass झालो, वडिलांनी पेढे वाटले, बडोद्याला नोकरीला गेलो आणि त्याच काळात वडिलांचं निधनही झालं, दुःखद निधन. मी पुन्हा प्रेम वंचित झालो वडिलांशी. सयाजीराव महाराजांच्याकडे गेलो, त्यांनी मला दिलेली ती कोलंबिया विद्यापीठासाठी दिलेली ती स्कॉलरशिप, पूर्ण अभ्यासक्रम पूर्ण करून मी परत आलो आणि बडोद्याला गेलो.